तर आता चालू आहे, अर्धाले अर्धाले पंप झाले असतील आता, कारण चार पाच सारे मारलेले आम्ही आणि सात आठ दहा सारे राहिलेल्या होत्या. तर एकदम भारी वाटू राहिलं फार दिवसानंतर, कारण झाला असेल चार पाच वर्ष तसं आम्ही पंप म्हणजे मी तर आता कवितानी तर. नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये.
नमस्कार.
आणि बघा मस्त पावसाचं पण म्हणजे सकाळपासून आज पाऊस चालूच होता आणि थोडासा म्हणजे दुपारनंतर आहे ना तर आलेला होता पाऊस आणि सकाळी थोडंसं उघडलेलं होतं. मग आमचं चालू होतं म्हणजे वावरामध्ये माणसांचं का औषध मारायचं चालू होतं आणि थोडं म्हणजे भरपूर अशी सगळी कपाशी फवारून झालेलीच होती त्यांची आणि त्यांनी म्हणजे दुपारपर्यंत मारलेलं होतं औषध.
तर म्हणजे कपाशीवर मोह आलेला आहे आणि त्याच्यामुळे आपल्या कपाशीवर औषध मारायचं होतं. तर भाऊन त्यांनी सकाळी मारलं दुपार लोक आणि दुपारून थोडंसं आभाळ आलं होतं, मग ते बंद केलं आणि ते गेले ते गावात. तर आता थोडीच कपाशी राहिलेली, तर आता चार वाजले ते, मग आता आम्ही दोघी म्हणलो का घेऊ आपण मारून.
तर त्यांचं चालू होतं दोघांचं सकाळपासून म्हणजे औषध मारायचं आणि दुपारी पाऊस आला त्याच्यामुळं मग त्यांनी म्हणजे ठेव राहिलं ते औषध मारायचं, दोन एक पंपाचं औषध मारायचं राहिलेलं आहे आणि पाऊस आल्यामुळं मग राहिलं, कारण ते पाऊस आल्यावर उपयोग नाही होत त्याचा मारायचा, म्हणून मग ते गावात गेले, त्यांचं थोडंसं काम होतं गावामध्ये, मग ते गावात गेले दोघं पण.
आणि कपाशी जर तिकडची मंदिराकडची राहिली असती तर आम्ही गेलो पण नसतं, पण मग आईनी तर आपल्या घरापाशीच कपाशी राहिली होती ते पण दोनच पंपाची राहिली होती, ते जर असते तर त्यांनी मारले असते. पण आता आम्ही दोघींना पण लग्नाच्या आधी मारलेलं होतं. मम्मी पप्पाची वावरात गेलो, पप्पा जर मारित असले तर आम्ही लगेच म्हणायचो एक एक पंप द्या म्हणून आम्हाला मारायला.
म्हणजे पहिल्यापासूनच सवय आहे का चला हो इमर्जन्सी असली तर मग तसं मारितो, पण मग आता माणसं असल्यावर मग त्यांचं त्यांचं ते मारून घेते त्यांचं त्यांचं कामाचं. पण मग थोडं राहिलं होतं म्हणलं आता चार पण चार वाजलेले आणि उघड पण झालेली पावसाची, तर दोन पंप त्यांनी भरून ठेवले आणि मग ते म्हणे जेव्हा पाऊस उघडन तेव्हा आम्ही आल्यावर मारून देऊ.
पण अजून ते पण घरी आलेले नाही आणि आम्हाला वाटलं मग आता त्यांना यायच्या आधी त्यांना काहीतरी सरप्राईज देऊ मस्त, कारण की लग्न झाल्याच्या नंतर पहिल्यांदा आम्ही इथं औषध मारू राहिलो नाही तर मम्मी पप्पाची इथं मारित होतो पहिल्यांदा.
तर आता त्यांनी पंप पण भरून ठेवले, चला आता आपण जाऊ आणि मस्त मारून घेऊ तेवढं औषध.
चला चल बापडी. म्हणजे इथं पंप भरून ठेवले त्यांनी आणि आपली घरापासून कपाशी मारायची चालू होती. तर आता इथं पंप भरून ठेवलेले त्यांनी. आता आता आम्ही लगेच उचलणार आहे, कारण तुम्हाला ऊस लागत. जड आहे पंप का
मग आता
ह्यो अठरा लिटरचा काय
आता नवीन आणले ना.
ह्यो नवीन आणेल क्लिप बस बरं पॅक
तर आता कविता मला पंप उचलून दिला नाही, तुला उचला का आता?
तरी ऊस लागल आता.
हा ना जड जड आहे ते एक. मग आता हिला कविता उचलून देते मी पंप, म्हणजे मग जड आहे ना ग ते, फुल फुल भरलेले पंप आहे त्यांनी. आता त्यांना काय माहिती आपल्याला मारायचंय, नाही तर कमी कमी भरले असते.
आता
व्यवस्थित क्लिपाला लागले क्लिप. हा
सोनपापडी चाल ना.
चल सोनपापडी. तर आता तू इकडं या साईडची राहिलेली होती थोडीशी, आणि ते सांगत होते दुपारी आपण ते का आपल्या त्या सात आठ साऱ्या राहिल्या आहे म्हणून. आणि घरी आल्यावर म्हणे दर्शिक जर अर्धा अर्धा तास जर समजा पाऊस लेट आला असता ना तर ते बी झालं असतं मारून. पण जाऊ द्या, आपल्याला तरी कधी मारायला भेटलं असतं परत औषध.
तर आपण पहिल्यांदा मारिले ना.
पहिल्यांदा मारेल पण इथं नाही मारलं ना अजून.
हा अजून इथले मारले. मम्मी पप्पा सुद्धा चक पडून ते ना पहा पुरी काय करू राहिल्या.
हा ना, जाऊ द्या आता काय मारूनच घेऊन मग काय. ह्या इथून राहिले वाटते बा इथून त्यांनी खून करून ठेवला असं बरं की.
हा इथूनच राहिले. ही काय इथं काढी ना.
हा ना, मग काडी खोसून ठेवेल त्यांनी. तर चला आता आपण मारायला सुरुवात करूया लगेच. आणि दोन दोन साऱ्या मारावं लागत अशा, म्हणजे मग. आणि थोडासा मावा पडलेला होता त्याच्यामुळं मग चांगली फवारणी करून घ्यावं लागणार आहे.
तर किती मजा येते फवारणी करायला.
हा भारी आहे ना. पुढच्या वेळेस पासून त्यांना सांगत जो आपणच फवारणी करीत जाऊ.
आणि मग सोनपापडी पहा किती पुढे गेली तिकडं.
मग तिला सांगितलं म्हणलं एक तर औषध उडंबाई तो अंगावर बाजूला चाल.
हा ना, आपण तोंडाला मास्क लावले नाही.
हा आपल्याला काही नाही होत, आपल्याला सवय.
हा का,
अय पूर्ण झाड व्यवस्थित मार ग, मावा भरपूर आहे त्याच्यावर.
बर बर.
दमा दमान चाल म्हणजे मग.
त्या बाहेर आली लग्नाच्या आधी.
हो ना. तर आता चालू आहे, अर्धाले अर्धाले पंप झाले असतील आता, कारण चार पाच सारे मारलेले आम्ही आणि सात आठ दहा सारे राहिलेल्या होत्या. तर एकदम भारी वाटू राहिलं फार दिवसानंतर, कारण झाला असेल चार पाच वर्ष तसं आम्ही पंप म्हणजे मी तर आता कवितानी तर कविता झाले दोन लग्नाला दोन अडीच वर्ष, पण त्याच्या आधी मी पण चार पाच वर्षापासून काही पंप हातात नाही घेतला, कारण काही गरजच नाही पडली. दोघं जण भाऊ राहते त्यांचे त्यांचे ते करून घेतात, तर आपल्यावर म्हणजे कधी येतच नाही टाईम. तर आता आलेलाच आज म्हणलं द्यावं मस्त सरप्राईज. कविता म्हणे आपण मारूच म्हणे ताई, आणि मस्त त्यांना सरप्राईज देऊ म्हणे.
आणि घरी मम्मी पप्पा पण नव्हते, मम्मी पप्पा पण मंदिराकडे गेले होते. आणि सोनपापडी होती शंभर मम्मी त्यांनी घेऊन गेलेला आहे. आणि लगेच म्हणजे आम्ही औषध मारायला लागलो लय.
तर एकदम भारी असं वाटू राहिलं एकदम.
आणि वातावरण पण एकदम भारी झालेलं आहे.
तर असं एकदम भारी वाटतंय औषध मारायला आज, कारण की लई दिवसानंतर मारलं आणि ताईना सांगितलेलंच आहे, त्यांच्या लग्नाला सहा सात वर्ष झाले, तसं त्यांनी पण नस मारलं आणि माझ्या लग्नाला पण दोन वर्ष झालेले आहे. तर मी पण काही गरजच पडत नाही.
आपल्याला काही गरज पडत नाही ना कधी.
शंभूच पप्पा आणि भाऊ राहते, ते दोघं मारून घेते ना.
हा
जाऊ दे आता इथं पुढे त्यांना पण मदत होते.
हा मग काय आपण मी दोन पंप एक्स्ट्रा आणून घेऊ मारून, त्याच्यात तरी काय.
मग काय एका एका एकर लगे अर्धा तासच होऊन जाईल.
मग काय आता आपलं एवढं झालेलं आहे इकडचं मारून आणि थोडंसं औषध उरलेलं होतं, मग म्हणलं आता आहे ना देऊ इकडं मारून, बाकीचं पण झालेलंच होतं. आणि आता माझ्या पंपामधलं संपलेलं त्याच्यात किती राहिलं ग?
थोडं राहिलं ना अजून,
हा तिकडं दे मारून म्हणजे मग होऊनच जाईल.
इकडे मारेल ना.
तिकडं मारलेलं आहे पण थोडं थोडं मग उरलेलं आहे औषध दे मारून तिकडं.
तर आता आम्ही घरी पण आलो आणि आता हातपाय धुतो औषधाची.
पंप आहे ना व्यवस्थित घरात ठेवून द्यावं लागेल बरं का, शंभून ते असं नाही आता.
हा घरात ठेवून देऊ ना. मम्मी तर नाही आले अजून शंभर घेऊन.
तर आता वावरातून आलो आणि चहा पाणी पण झालेलं आहे आमचं. आणि आता आम्हाला जायचं होतं दर्शिक हे करायला, म्हणलं मग आता एकदा भांडे कुंडे आवरले ना तर मग स्वयंपाकाला बी लागायचं थोड्या वेळाने. आणि चार वाजता औषध मारलं आणि मग आता चहा पाणी पण झाला. कविता काय चालू आहे का? कविता आवरला का? वरण भात टाकू राहिली का? बरं बरं टाक मग, मी एवढे भांडे घासून घेत तर तू त्यांना पोरांना वरण भात आणि शंभूला आणि सोनपापडीला संध्याकाळी म्हणजे त्यांना आवडतीचं वरण भात येतं, डाळ भात टाकीत राहते कविता रोजच, त्यांना लागतोच. तर आता चहा पाण्याचं पण आवरलं आणि आता चाललो होतो दर्शिक वावरामध्ये. आणि शंभू पण उठलेला आहे आमचा, हे बा त्याला झोपी लावलेला होता त्यासाठी बरं का आम्ही, पण मग आता तो पण उठला, मम्मी त्या पण तिकडे मंदिराच्या अंग गेलेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये, म्हणलं थोडंसं वावरातून बी थोडं तिथं काड्या टाकेल्या होत्या आणि मग तिथून म्हणलं थोड्याशा काड्या घेऊन यावं, म्हणजे मग कसं राहतं पाऊस एक कंटिन्यू येत राहतो आणि त्या थोड्याफार काड्या जर मध्ये ठेवेला असल्या ना कपाशीच्या तर मग कधी बी आपल्याला चूल पेटायची असली म्हणजे मग काम येत्या.
बाय.
शंभू शंभूला आज काय झोप सुधारणा वाटतं
झोपेतून उठला ना तो.
हा ना, त्यासाठी बरं आपण पटकन त्याला झोपी लावलं होतं, म्हणलं घरचं काम आवरून स्वयंपाक होईपर्यंत तरी झोपन.
चॉकलेट त्याला दिलं खायला, पण तो खाईल नाही, मी घेतलं पण आणि मग तो खाईना पण.
चॉकलेट बरं आहे बरं आहे चांगलं आहे ना. तर आता आम्ही चाललेलो आहे वावरामध्ये आणि संध्याकाळच्या टायमाला वावरात जायला फेर म्हणजे एक फेरफटका मारायला भारीच वाटत बरं का, कारण एकदम भारी असं म्हणजे वातावरण झालेलं आहे पा. आणि पिकं पण एकदम असे हिरवे हिरवे गार आहे, तर मग भारीच वाटत असं वावरामध्ये.
शंभू, अय दादा, आज काही बोलणार नाही का तू? डुग्गू हाय. नाही, आज जरा झोपीच्या याच्यात आहे, त्याच्यामुळं आज काही बोलायची अपेक्षा नाही त्याची.
झोपेतून आत्ताच उठला ना.
हा ना, म्हणलं बरं झोपण आपलं सगळं आवरेपर्यंत, पण कशाच काय. तर इकडं
मला वाटलं मम्मी घेऊन जाईल त्याला, मम्मीने घरात झोपी लावून मंदिर.
अगं मग मम्मी मम्मीला वाटलं मग त्याला मी घरात झोपी लावीन आणि आरती करून येईन, पण मग
आणि मला मी म्हणलं मम्मी शंभू मंदिराकडे जायले.
जाऊ द्या, तो पण उठला. मग थोड्याच एखादी कवळी आणता येईल सरपणाची, म्हणजे मग बाकी निब्बर सरपण कालच नेलं होतं एक कवळीभर.
हा
तिकडं जाड जाड लाकडं ते सगळे ठेवून आलेले होते मी काल, पण म्हणलं आता आहे ना जाऊ घेऊन बारीक काड्या, म्हणजे मग बरं राहील. आणि पावसाची पा आपल्याकडं म्हणजे असं एकदम पाऊस झालेला आहे आणि भरपूर खाली अशी चिडचिड झाली वावरामध्ये आणि गवत पण भरपूर उगलेलं आहे. कविता आणि शंभू चालले आता पुढं. अरे मला येऊ द्या. आणि मक्का पण आपली पाय आता डोक्याच्या वर गेलेली मक्का पण. हा बसा बसा. आणि इकडं आपण सगळं म्हणजे अगोदरच इकडं काड्याचा गंज घालून ठेवेल होता, म्हणजे मग आपल्याला जेव्हा जेव्हा लागन आपण तेव्हा घेऊन जाऊ शकतो. तर मी आता याची एक कवळीभर घेणार आहे, कारण आता शंभू आणि कविता बसलेले, कारण तो आता काही राहणार नाहीये आणि मम्मी त्या पण गेलेल्या आहे, त्याच्यामुळे आता त्याचं काही नाही राहायचं अंदाज वाटत नाही मला. चाल ना दादा, नाही आज मूड नाही वाटतं बोलायचं आहे ना डुग्गू.
दूध प्यायचं बाळाला.
आणि आपल्या इकडे गिन्नी गवत आहे, तर आताच आम्ही गिन्नी गवताची एक ट्रिप करून आलो आणि मग म्हणलं आता एक हे काड्या घेऊन जाऊ थोड्या. एक कवळी घेतली तर बस होईन ना. घरी नेलेलं आहे काल, पण मग थोडंसं बारीक काड्या नव्हत्या राहिल्या ना, तर मग मी आता का बारीक काड्या घेते, म्हणजे मग आपल्याला बरं राहील.
मी आणि शंभू बसलेले खाली आणि ताईचं चालू आहे सरपण काढायचं. तर किती काड्या काढल्या?
एक कवळी भर काढते ना वल्ल्याच्या अगं त्याला, आता सकाळचा पाऊस चालू होता, तर मग घरी जाऊन आपल्याला आहे ना लई जर घेतलं तर घरी जाऊन परत आपल्याला सुकवायला घालायला लागल.
हा
तर काय करते, एक कवळी लहान कवळी घेते, म्हणजे मग चूल पेटायला बरं राहील.
बर बर चालेल ना.
थोडंच घेते.
हा तर हे पहा वहिनी काड्या घेतलेल्या आहे आणि मी आणि शंभू आम्ही तिघं पण चाललेलो आहे घरी आता लगेच. तर मक्का बिक्का पहा आपली किती मस्त भारी झाली हिरवीगार. तर आता आम्ही घरी पण आलेलो आहे आणि शंभूला वाट्टीवर बसिला शंभू. आणि इकडं ताई चालल्या सरपण ठेवायला. कुठं ठेवू राहिल्या?
अगं ते वल्ल आहे ना, तर सुकवायला घाल लागल ना.
हा का बाहेरच ठेवलं काय?
हा ना, तर सुकवायला घातले म्हणजे मग ते थोडं वाळलं ना तर मग बरं राहील, चूल पेटायला बी पेटन पटकन.
हा का
तरी इकडं झाडून घ्यायचं बाकी आहे, तर मी आता दर्शकात झाडून घेतेच तिथं.
झाडून घ्यायचं राहिले ना आपलं आज.
हा ना, शेण काढलं झाडून घ्यायचं राहिलं मध्येच, मग आपण चहा पाण्याचं निघलं मग ते राहिलं ना.
हा हे पा शंभू आला रडत लगेच.
शंभूला आज काय वाटण नाही कडे काही बरं. काय झालं चाल.
तर आता आम्ही घरी पण आलो सरपण घेऊन आणि आमचं घरचं सगळं काम पण आवरलेलं आहे. तर आम्ही जेवढं औषध राहिलं तेवढं पण मारलेलं आहे आणि स्वयंपाकालाच लावायचंय आता लगेच.
आता स्वयंपाक करून घेऊ, म्हणजे मग आज गुरुवार आहे तर उपवास राहतो म्हणल्यावर मग आपल्याला आमचा दर गुरुवारचा बेतच राहतो का वरण भात आणि ते करत राहतो आम्ही. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.